अ, नमस्कार गुरु बरं मी काय आता मा लग्न जमाना हो.
नमस्ते. बोला. लग्न जमाना?
हा
अच्छा अच्छा. म्हणजे भविष्य बघायला आलेत का?
हो
बसा ना मग. सगळं काही सांगतो ना बसा ना.
हा ना?
हा. माझा कोणी पत्ता दिला का तुम्हाला?
हा दिलता ना हा.
हा का? हा. आणि काय प्रॉब्लेम आहे मग?
लग्न जमाना म्हणा काय
अच्छा अच्छा. लग्न जमाना?
हा माले कुंडली का बघा काय अडचण आहे हा पा काही करावं लागेल का काही शांती मानती बर बर बघा बघ हो तुम लिहिलं जातं का?
मग आता बाड पावा लागेल. सगळं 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 बघतो. आता शांत बसा ना सगळं बघतो ना. ही माझी डायरी जरी छोटीशी आहे ना पुरं आयुष्याचं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे तुमच्यावाल्या.
अच्छा माझं नाव बाबूराव
नाव सांगा तुमचं. बाबूराव. पूर्ण नाव?
बाबूराव दादा येल कावे
आणि जन्मवेळ येईल सांगता? पहाट म्हणजे पहाटे एक अंदाज सांगा. आईला माहीत आईनी तुम्हाला सांगितलं असेल ना का मी तुमच्या वेळेस रात्री बाळंतीन झाले का दिवसा झाले?
नाही रात्री का
अच्छा अच्छा रात्री. बर.
एक दीडच्या दरम्यान
हा हा हा. आणि नाव काय म्हटले? बाबूराव.
बाबूराव दादा येल कावे
अरे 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 बाप.
दाखवा घे.
बर. हात बघू. टाईट करा थोडा असा.
एवढं टाईट आहे ना
हे जरा खर्चिक काम आहे जरा.
खर्च याव द्या किती
खर्च आहे याला थोडासा. एक्कावन्न हजार रुपयाला.
लागू द्या ना.
हा पण समस्या? समस्या मात्र समस्या समस्या आहे.
हा अरे
समस्या समस्या आहे तुमच्या जीवनामध्ये.
अच्छा
कदाचित जर सांगितलं ना तर तुम्ही असे डचकून उठशाल.
काय हो
एक्कावन्न हजार रुपये द्याल ना?
मग हो.
हा मग सांगतो समस्या.
हाताच काम झालं ना आता घेऊ खाली
हो हाताचं झालं. हा. हात बाजूला करा. अरे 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 बाप रे लाखात एखाद्याला अशी समस्या निर्माण होती.
काय
आयुष्याबद्दल जर अभ्यास केला ना तर तुमचं आयुष्य फक्त दोन तास.
हा.
आता किती वाजले? पाच. सहा आणि सात.
हां हां म्हणजे टायमात लग्न
म्हणजे आज नाही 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 नाही, आज मी तिला सात वाजेपर्यंत काय करायचं ते करा. मग तुमच्या काही इच्छा असेल. आयुष्य मजा हा हा का?
मला लग्न करायचंय दुसरं नाही काही
मग बघा. दोन तास शिल्लक आहे फक्त तुमच्या आयुष्याला दोन.
म्हणजे
चपट. अहो तुम्ही दोन तासांनी मरणार आहेत.
काय बोला त्या
हा रेकॉर्ड सांगतो माझं. का?
काय
फक्त दोन तासामध्ये काय जे करायचं ना ते करा. दोनच तास तुमचं आयुष्य आहे. आता वाजले पाच. सात वाजेपर्यंत तुम्हाला जे करायचं ना ते करा. सातच्या नंतर तुमचा मृत्यू लिहिलेला आहे इथं.
अरे बाबा आता काय बोल रे दादा
बघा बघा वेळ नका करू मग हा.
हे बाबा काय केलं मी जीवनात
बाबा बाबा करू नका जा कामाला लागा.
मी अजून काहीच केलं नाही हो काहीच केलं नाही पोरगापणातच राहिलो.
जे करायचं ते करा. लग्न पण झालं नाही का? हा?
या.
अहो आता एवढं दोन तासात कोणी बायको देईल का सांगा बरं हा?
त्याला मी काय करू? माझं काम होतं सांगणं सांगितलं.
अरे बापरे
माझं काम आहे भविष्य सांगणं भविष्य सांगितलं बायका बिका मी काय देत नाही. आणि दोन तासामध्ये आता हे तुमची कसोटी आहे जीवनाची.
आता कुठं पावा बायको तर बायको केल्याशिवाय तर पर्याय नाही मग फक्त दोन तास आहे का
कुठं बी पा जा. हा का? काय करायचं ते करा वेळ दौडू नका. दोन तास दोन तास बस. संध्याकाळी सात पर्यंत.
बरं तर एक तास पाहायला जाईल आणि एक तास खेळायला जाईल
हा. अहो वेळ नका दौडू जा ना पटकन.
नाही आवरावंच लागेल मला हा
प्रयत्न करा जीवनामध्ये काय जे करायचं ते करा दोन तासामध्ये आता. आलं काय खतरनाक अं, आयुष्य झालं. हं? लाखात एक मी आतापर्यंत एवढे भविष्य पाहिले पण असं दोन तासाचं अरररर. काय पाप करेल असेल तर करू त्या बाबांनी. हं? आणि अजून लग्न बी झालं नाही.
हो हो मी काय म्हणतो ते आग लावीनच राहते का
काय हे काय त्यांचं समोर घर आहे ना हा हा ये जा.
येच का आग लावे बरं ये मा का वेळ कमी हो मा नाही तुम्ही करा तुम्ही कवरे करशाल पण माझा वेळच नाही राहिला मला टप्प्यात जाणं करणं हे नाही बोलण्यात टाइमपास झाला माझ्याने मी
हा जा मला काम करायचंय हा मग जा ना त्यांचं समोर घर आहे. अहो समोर घर आहे. जा तुम्ही नका टाइमपास करू वा.
का तुम्ही अजून येताच आहे का तुम्ही दोन मी गावात चाललो अरे ते पोरीच्या ते साड्या आणायच्या ते ब्लाऊज आणायचे ते किती दिवसाचे पडेले
काय हा जायचंय मला गावात जाणार होतो पण म्हणलं बर बर. लगेच जातून घेऊन येतो आता.
हो.
हा. का हा
तुम्ही आग लावे ना बरं मी काय मला ऐकत आहे का
हा मग काय
काय
फक्त मला ऐका फक्त फक्त तुमची
सांगा ना
काय कुत्रा माग लागला का काय
पोर मला द्या नाही तुमची पोर मला द्या
काय काय बोलतो
हा
हा.
पोर फक्त नाही नाही आ-
दोन ताससाठी फक्त हा दोन ताससाठी फक्त दोन दोन ताससाठी
तुला मार खायचंय का
हा
द्या हो माक
ए बाई
ए चक चक्रम झाला का तू
माक पावत नाही दोन ताससाठी पोर द्या तुमची
आ ती का मोटरसायकल आहे का स्कूटी आहे तुला दोन तासासाठी द्यायला
का
नाही
असं असं नाही ना.
पोरगी आहे ती.
मला दमच नाही का
म्हणजे
नाही नाही
मला दोन तास राहील फक्त.
कुठून आला तू कुठून आला तू कुठून डायरेक्ट इकडं कोणी सांगितलं आमचं घर आमचं घर कोण सांगितलं
हा? कुठं गर गर मावाला हा. हा? तुमच्या हाती सरपंच नाही का दोन तास पोर द्या आणि दोन तास झाले का तुमची पोर तुमच्या घरी येईल.
ए बाबा ते नाही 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 ते जमणार
आणि पैसे पैसे देतो वाटले तुम्हाला पण द्या बुवा.
काय लाज गेली बाई
नाही ते
आणि
माणसाची
ए असं असं नाही दोन तास नाही एक दोन
दहा लाख देतो वाटले सर पण दोन तास सात द्या.
म्हणजे दोन तास पोरगी द्या म्हणतो पाहिलं का
मिनिटं सुद्धा नाही हा हा.
द्या तुम्ही द्या चल.
काय? वाय तिकडे नाही का?
नाही नाही ए तू चक्रम झाला का
अहो हे बा
काय बोल राहिला काय?
हा
आहे का
आता दीड दीड तास राहिला
काय
काय आला?
दीड तास ऐका ना मावली आखी प्रॉपर्टी तिच्या नावा करत होतो
बोल बोल काय ते
पण तिच्यात काय आहे असं
फक्त दोन तास फक्त दोन ताससाठी द्यावं अहो तुम्ही माझ्या भावना सांभाळून घ्या हो.
प्रॉपर्टी काय करायची आम्हाला दोन तास नाही नाही नाही. आता आज आज कुठं राहत का दोन
भावना समजून घ्या
अहो तिचं लग्न व्हायला तर तीच नवरा घ्यायला येणार आहे
तासासाठी हा.
अहो नका हो असं नका करू असं नका करू
नाही नाही.
काय बोल राहिला बाई माणूस
फक्त दोन तास द्या हो दोन एक तुम्हाला देऊ टाकतो मला काय करायचं सांगा देऊ
अरे बाबा एक हा.
म्हणजे?
हा? द्या हो तुम्ही द्या तुमच्या
हा
संघाने
पाय पाय पडत
नाही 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 आमच्या पाया नको पडू
आय बाबा आमचे नको पाय पडू तू निघ पाय आय निघ इथून.
द्या
आमच्या पाया नको पडू बाबा आणि
पण आहे कोणा
अहो थोडी समजून घ्या हो
ए आता कोणी देईल का दोन तास
मा- आम्हाला सांग येडे.
देते हो देते ना द्या.
हा कस काय देतील
काय?
काही
हा?
अहो बाई हाऊस माऊस नाही होईल हो अजून
समस्या सांगा ना
काय
म्हणजे
हा
मग आमच्या पोरी पोरीला पाहू ना हाऊस मौज करतो काय तू हा?
अहो काय बोल राहिला ह्यो? काय लाज वाटते का जीवाला
का
द्या हो द्या.
हा?
रे ए
काय घरी आई बहीण नाही का
अहो द्या हो आता काय करता
नाही नाही
येडे ते
नाही हो येणे नाही हो आता काय सांगा?
काय ए होय ते ड- ते
द्या.
चांगली पोरगी पाहिजे ना आलो ना घरात
तुला दुसरी आहे हा नाही नाही निघ
दैव दैव
अहो ये ना नक्की
निघ तू.
अहो
पाहून गेला असेल बरं का हा
हम्म नाही नाही बामटाय हा.
समजून घ्या हो तुम्ही नाही माय भावना समजून
हा
हा नाही नाही
घ्या हो.
नाही नाही आम्ही घर नसेल तू पाहून गेला असेल
अहो माय काय हाऊस माऊस होईल नाही हो.
हा बरं तुला ए
ते काय हाऊस करतो?
माय माय फक्त दोन दीड तास राहिला हो
कोणा सांगितलं हा पत्ता काय
दीड तास
माझ्या आयुष्यातला दीड तास राहिला मला अजून लग्न होईल नाही काही नाही म्हणून म्हणतो मला दोन तासासाठी तुमची पोर द्या मी हाऊस मजा करतो आणि राहिलेली लिस्ट सगळं तिचे नाव करतो
नाही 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 नाही. ते तू तू दोन तास राहू दे. हा.
आम्हाला नाही लागत आहे.
तुमची पोर तुमच्या परत ताब्यात येतो नाही हो, नाही नाही, ऐका ना ए, जरा आग ए, आग लावायचा.
तू ए तू ही स्टेट तुलाच राहू दे तुझी स्टेट तुलाच राहू दे नाही नाही.
दोन तास पाठवा फक्त माझं गाव मी लग्न करून परत वापस पाठवतो द्यावं माय हाऊस मा हा हाऊस माझ्या राहिले हो मावाली
म्हणजे आमची पोरी संग लग्न करून काय बोलू ना
ए म्हणजे दोन तासासाठी आमची पोरगी नाही ती आमच्या पोरीला काय तू राडका करतो का
अ, द्यावं.
हा
हा
नाही हो. नाही
मी लग्न करून तुला वापस आणून सोडशील तू जाशील
काय
अहो पण इष्ट केलं का तुम्हाला
वरदुऱ्या करून
काय ही स्टेट नको आम्हाला
हा मग ते आमच्याकडे
पैसा
काहीच नको.
काय
अडका देतो ना
तू निघिडून बाबा नाही
तू निघ.
सगळं तुमचं नाव होईल ना
नाही. नाही नाही.
अय जाय ना केव्हा सांगू राहिले सगळे तुला काय आमचंच घर दिसलं का
तेव्हा बरं हे तुला आमच्या घराचा पत्ता कोणा सांगितला काय
सरपंच दिलं तुमच्या गावच्या
सरपंचाला खेळच लागतो
हा नाही नाही इकडं नाही आम आमची आमची
हो जरा आग लावेल हो बाई.
निघ.
नाही नाही नाही.
अहो मा आयुष्यात
अहो हाताने आम्ही
ए ए
मा आयुष्यात लय अवघड
साडनं आग लागे आणि तू आमच्या घरात आग लावून राहिला का हा
हा हे बा उचलून टाकेल तुला आता इकडं.
मग आता मी असं ना करू
आम्ही का पागल दिसतो का तुला?
हा
हो मला जायचं हो
पहा ना येऊ द्या बाय
ए
हो द्या.
आमची पोरी काय आम्ही काय
अहो द्या
नाही नाही
पागल आहे काय निघ
द्या
नाही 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 ए
इथून.
अहो दोन तास साठी
त्याला काय पिसळा कुत्रा डसला काय कोण त्याला
ए चल ए आयला हा काही चक्रम तर नाही झाला दोन तासाचा
मग? द्या हाकलून तिकडे लांब काढून द्या त्याला.
पागलच आहे जरा हे कोणी पा
हा
ते आहे, बा- आपल्याच घरात आली पुदक कुणी कोण हा
हो पण मग असं कोणी करतं का दोन तासासाठी कोणी पोरगी
किती पागलवाणी करत होता तो
नाही नाही
मग
आता काय बोलून काय नाही.
पागलच होता तो मग नाही नाही कस काय
दोन तासासाठी आपण आपले पोरगी कसं काय देऊ त्याला मारण्याचे पैसे देतो म्हणे काय काय आग लावायची त्याच्या पैशाला आपली पोरगी रानटी झाली असती ना.
त्याचे काय काय करत्या पैशाला का रे
हो मी काय आता ऐका बरं
अहो ते परत आला
आला का तू परत हा काय काय म्हणतो?
मी काय ऐका ना मी काय आता ऐका बरं पूर्ण तुमची बायको द्या हो
काय
घ्या दांडा
द्या तू
डो- डोक्यात दगड टाकू का
काढा.
तुमची बायको द्या ना
तुझ्या ए ए
काय लाज वाटते का तुला आहे?
अहो द्या
हा तुम्ही कुशाल पाहू राहिले तुमची बायको माग राहिलो नक्की या माणसाला पिसाळ कुत्रा डसलं काय करू त्याच्यामुळे तो
काय काय बोलत हो तू हा जातो का हा
येडाच मग.
असं हिंडू राहिला गावामध्ये ए चल भाई घरामध्ये अहो चला गेलं का भाई घरात बस बा तू फ्लावर लय नजर आहे ग या लोकांची.
चला हा.
आता जमा जमीत गेला एक घंटा आता राहिला एक घंटा शिल्लक काय कोणी पोर द्याय ना आता काय मावाला आयुष्य मरण तर जाणार आहे आता एक तासात मरून जाईल आता मी पण काच लोकांना किवी ती दया येते काच येते हं काय खरं नाही बा आता मरावं लागेल एक तासान चला आता कुठेतरी जाऊन बसतो निवांत म्हणजे कोणाला दिसणार नाही जमला एवढा पैसा अडकाय सगळे हा की इस्टेक देतो तो ताब्यात तरी दे ना कोणी काय खरं नाही बा आता जातो कुठेतरी एखाद्या झाडाखाली जाऊन बसतो म्हणजे तिकडं एक तासाने मरून जाईल मी कोणाला कळणारही नाही.